नमस्कार, siyag recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घुगऱ्या बनवणार आहे. बारसं म्हटलं की घुगऱ्या हा प्रकार आला आणि घुगऱ्या म्हटलं की प्रत्येक जसा वेगवेगळी भाषा तसे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये ह्या घुगऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात. तरी आपल्याकडे वेगळ्या पद्धतीने बनवतात, तरी काहीकडे वेगळ्या पद्धतीने, म्हणजे काही ठिकाणी गहू घालून या घुगऱ्या बनवल्या जातात. तर आपण ज्वारी, हुरडा वगैरे असं वापरून बनवतो. घुगऱ्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण शेंगदाणे घेतलेत, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, अर्धी वाटी हरभरे घेतलेत. हे बघा, हे मीठ आहे, हे पाणी आणि हा हुरडा आहे. हुरडा म्हणजे काय, जी ज्वारी कोवळी असते ती कोवळी ज्वारी त्याला हुरडा म्हणतात. जे आपण हुरडा पार्टीसाठी कोवळी ज्वारीची अशी कणसं काढून आणतो आणि ती भाजतो, तसं त्याच प्रकारे हा हुरडाही असतो, कोवळ्या ज्वारीचाच हुरडा असतो. तोही अर्धी वाटी घेतलाय. हे बघा, मी कुकर घेतलाय, हा कुकर घेतलाय आणि कुकरमध्ये पाणी घालते. अर्धा लिटर पाणी घातले आणि त्याच्यामध्ये हे हरभरे घालणार आहे. बघा, याच्यामध्ये हरभरे घातलेत. आता हा कुकर आपण बंद करून घेऊया. आपण याच्यामध्ये हरभरे घालून हे बंद करून घेतले आणि हे आता आपण कुकर गॅसवर ठेवणार आहे. आपण गॅस चालू करून घेऊया आणि त्याच्यावरती हा कुकर ठेवायचा आहे. गॅस आपण मोठाच ठेवणार आहे, तर त्याच्यावरती कुकर ठेवलाय. तर याच्या आपण 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. आपण फक्त याच्यामध्ये हरभरेच घातलेत, कारण मी ज्या पद्धतीनं सांगते त्या पद्धतीनं करा. अगोदर हरभरेच उकडून घ्यायचे असते, नंतर बाकीचं. तर आपण याच्या 2 शिट्ट्या काढून घेऊ. 2 शिट्ट्या झाल्या होत्या, मी गॅस बंद करून घेतला होता. आता कुकरची हवा गेली आहे, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, हे आपले हरभरे असे झालेत. तर याच्यामध्ये हे आपण शेंगदाणे आणि हा हुरडा हे दोन्ही याच्यामध्ये घातले आणि याच्यामध्ये पाणी पण आहे, पाणी ओतायची गरज नाही. आपण अगोदरच अर्धा लिटर पाणी घातलं होतं. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. हे बघा, 1.5 चमचा मी मीठ घातले. हे मोठं मीठ आहे, मोठं मीठ खारट असतं. बघा, मी 1.5 चमचा मीठ घातले. तर आपण कुकर बंद करून घेऊया.
आणि याच्या खाली गॅस चालू करून घेऊ आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. मी तुम्हाला सांगते याच्या किती शिट्ट्या काढून घ्यायचे. आता हे शिजू द्यायचंय. 7 शिट्ट्या झाल्यावर मी गॅस बंद करून घेतलाय. बघूया आपल्या घुगऱ्या कशा शिजलेत. हे बघा, याच्यातील पाणीही व्यवस्थित आटले बघा आणि पाणी काढायचीही गरज नाही आणि एक्स्ट्राची घालण्याचीही गरज नाही. हे बघा, आपल्या घुगऱ्या खूप छान झालेत. हे बघा, मस्त असं झाले आपलं. 7 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित शिजले आपल्या घुगऱ्या. हे बघा, आपल्या घुगऱ्या करून तयार आहेत. खूप छान झालेत. ना पाणी कमी पडलं ना जास्त झालं, व्यवस्थित अशा ह्या घुगऱ्या झाल्यात. तुम्हाला दाखवते. आणि चवीलाही छान झालेत. मीठ अगदी बरोबर आहे, जसं मी सांगितले त्याचप्रमाणे टाका. एकदम छान अशा घुगऱ्या होतील. पण घुगऱ्यासाठी ज्वारी न वापरता हा हुरडा वापरून घुगऱ्या करून बघा आणि ह्या घुगऱ्या करून बघा आणि कशा वाटल्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.